Mahindra jivo दोनशे पंचेचाळीस D I, Swaraj target सहाशे तीस फोर बाय फोर, महिंद्रा एकवीस चोवीस ओजा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती ट्रॅक्टर्स येथे. ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तसेच येथे लोनची सुविधाही उपलब्ध आहे. तर आज आपण मिनी ट्रॅक्टर पाहणार आहोत. अतिशय उत्कृष्ट असे मिनी ट्रॅक्टर आहेत. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. तर आपण सुरुवात करणार आहोत सोनालिका गार्डन ट्रॅक डी आय तीस आर एक्स या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. तीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सहा बाराचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. सोनालिका बागबान डी आय तीस आर एक्स आतील आपण ट्रॅक्टर पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर नऊ पाच चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. सोनालिका बागबान डी आय तीस आर एक्स याही साईडने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. एकदम गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर सोनालिका बागबान डी आय तीस आर एक्स हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. तीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा बाराचा आहे. मागील टायर नऊ पाच चोवीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख रुपये. किंमत आहे चार लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स हे मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. बत्तीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर पाहू शकता. समोर टायर पाच पंधराचा आहे. तेच मागील टायरची नक्षी पाहू शकता आपण. मागील टायर बारा चार चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स आपण याही साईडने ट्रॅक्टर पाहू शकता. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर बारा चार चोवीसचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. तर सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स हे मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. बत्तीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर पाच पंधराचा आहे. मागील टायर बारा चार चोवीसचा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे चार लाख चाळीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता Sonalika garden track D I वीस. हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. वीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर बाजू पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागे टायरची नक्षी पहा कशी आहे ते. ह्याही साईडने ट्रॅक्टर पाहून घ्या कसा आहे तो. Sonalika garden track D I वीस. तर Sonalika garden track D I वीस हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. वीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे एक लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे एक लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता Mahindra jivo दोनशे पंचेचाळीस D I four by four कॅटेगरीमधला tractor आहे हा. हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर पाहू शकता. समोर टायर सहा चौदाचा आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ तीन चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra jivo दोनशे पंचेचाळीस D I four by four कॅटेगरीमधला tractor आहे. तर Mahindra jivo दोनशे पंचेचाळीस D I four by four कॅटेगरीमधला tractor आहे हा. हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा चौदाचा आहे. मागील टायर आठ तीन चोवीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख दहा हजार रुपये. किंमत आहे चार लाख दहा हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता अपोलो. हे मॉडेल दोन हजार एकवीसचं आहे. पंधरा एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर घेणाऱ्या पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे एक लाख नव्वद हजार रुपये. किंमत आहे एक लाख नव्वद हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता Swaraj target सहाशे तीस फोर बाय फोर. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. एकोणतीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये टायर आहेत. Swaraj target सहाशे तीस फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ तीन वीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतो कसा आहे तो.
याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टर बरोबर अवजार सुद्धा आहे. तुम्हाला अवजाराची स्थिती दाखवतो कशी आहे ते. स्वराज target सहाशे तीस ह्या ट्रॅक्टर बरोबर हे अवजार आहेत. आपण अवजार स्थिती पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये अवजार आहेत. तर स्वराज target सहाशे तीस फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. एकोणतीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टर व अवजारे अशा पूर्ण सेटाची किंमत सांगितली आहे चार लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे चार लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर विराट फोर बाय फोर. हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं वेट आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. याही साईडने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर विराट फोर बाय फोर हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख दहा हजार रुपये. किंमत आहे चार लाख दहा हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. महिंद्रा एकवीस चोवीस ओजा. हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर घेणाऱ्या पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता. समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा वापर फक्त चारशे चोवीस तास झालेला आहे. तेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक ट्रॅक्टरचा वापर फक्त चारशे तेवीस तास झालेला आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो.
कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही ट्रॅक्टरला. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा एकवीस चोवीस ओजा हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर घेणाऱ्या पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. ट्रॅक्टरचा वापर फक्त चारशे तेवीस तास झालेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख दहा हजार रुपये. किंमत आहे चार लाख दहा हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच्या वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.